ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक पश्चिम विधानसभेच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांनी प्रभाग क्रमांक 26 मधील संजीवनगर अंबड लिंक रोड येथील भाजी मार्केटमधील विक्रेते यांचा खूप दिवसांचा प्रलंबित असणारा भाजी मार्केट डोमचा प्रश्न आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांनी 70 लाख रुपये आमदार निधी देऊन सुसज्ज मार्केट तिथे तयार झालंय. सदर भाजी मार्केटचा लोकार्पण सोहळा आमदार सीमाताई हिरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते विजयजी साने तसेच महेशजी हिरे यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते फीत कापून डोमचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच आलेल्या मान्यवरांचे आयोजकांकडून शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नवीन नाशिक मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी अध्यक्ष भगवान काकड, नगरसेविका अलकाताई अहिरे, माधुरीताई बोलकर, हर्षदाताई गायकर, पुष्पाताई पवार, नगरसेवक मधुकर जाधव, भागवत आरोटे, निलेश जोशी, शिवाजी अप्पा सहाने, यशवंत पवार, संजय राऊत, डॉक्टर विनय मोगल, ॲडव्होकेट निलेश पाटील, अशोक पवार, चंचल साबळे, युवराज सैंदाने, गौरव बोडके, गणेश ठाकूर, हेमराज गांगुर्डे, अरुण दातीर, रामदास मेदगे तसेच राहुल निफाडे, हेमंत नागरे, रोहन कानकाटे, JP Pande, Ashok Shinde, Parmanand Patil, Bajrang Shinde, Sagar Vaishnav, Tushar Pagar तसेच कार्यालय प्रमुख सुशील नाईक, कॉन्ट्रॅक्टर हर्षल शिरसाट तसेच कार्यालय प्रमुख विकी पाटील आदी मान्यवरांसह परिसरामधील नागरिक, दुकानदार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मार्केट डोम होण्यासाठी निलेश जोशी यांनी पाठपुरावा केला होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शहर चिटणीस यशवंत पवार यांनी केले, तर आभार नवीन नाशिक मंडल सरचिटणीस अशोक पवार यांनी मानले आहेत.
काम आज आपल्या आमदार सीमाताई हिरे यांनी केलेलं आहे. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं एक अभिनंदन. मित्रांनो, लोकप्रतिनिधी सगळेच असतात, मी पण लोकप्रतिनिधी होतो, परंतु समाजाची मूलभूत गरज काय आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याची जाण असलेला लोकप्रतिनिधी म्हणजे सीमाताई हिरे असं आपल्याला म्हणावं लागेल. आता हा डोम झाल्यानंतर इथे जवळजवळ 80 भाजी विक्रेत्यांची व्यवस्था होणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती एकच आहे की बांधण्याचं काम त्यांनी केलंय, पण सांभाळण्याचं काम आपल्यालाच करावं लागेल. नाही तर काही दिवसांनी सांगाल की ताई आता घंटागाडीची व्यवस्था करा, हा कचरा उचलून टाकायला कोणी माणसं असतील तर तेही आणून द्या, शक्यतो आमच्या भाजीच्या पाट्या घरी नेऊन द्यायला कोणी असेल तर बरं होईल. अशा प्रकारच्या अपेक्षा ठेवून चांगल्या कामाचं वाटोळं कसं होणार नाही याचं आपण सर्वांनी नीट लक्ष दिलं पाहिजे.
आणि या ठिकाणी व्यवस्था जी आखलेली असेल तशा पद्धतीने जर नीट बसले तर येणाऱ्या भाजी घेणाऱ्या माणसाला सुद्धा नक्की कुठे जायचं, कुठे भाजी घ्यायची हे सुचेल. नाही तर हे सगळा गोंधळ पाहून तो परत रस्त्यावरच्याच भाजी विक्रेत्याकडे जाईल, आत यायलाच नको. अशा प्रकारची परिस्थिती व्हायला नाही पाहिजे, ही आपली जबाबदारी.
विजयरावजी साने यांच्या हस्ते लोकार्पण झालं असं मी जाहीर करते. प्रचाराच्या वेळेस प्रचार करताना ज्यावेळेस आम्ही इथे आलो त्यावेळेस बघितलं की कशाही टपऱ्या उभ्या आहेत, त्याचबरोबर चालायला खड्डे, रस्ता नाही, चिखल आणि कुठेही कोणतेही भाजीवाले असे बसलेले होते. त्यामुळे ते बघितल्यानंतर आमचे निलेशजी जोशी यांनी त्याच वेळेला ठरवलं की पुढील काळात आपण या भाजी मार्केटचं अत्यंत चांगलं इथे उभं करू. आणि त्यांनी इतकं मनावर घेतलं की त्यांनी इथे बऱ्याच वेळा मीटिंग घेतल्या, सर्व जे भाजी विक्रेते आहेत त्यांच्या घेतल्या, त्याचबरोबर त्याच्याकरता काय काय कागदपत्र लागतील त्या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केली आणि आज बऱ्याच मेहनतीनंतर अतिशय सुंदर असा भाजी मार्केटचा डोम हा तयार झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना आवडलं की नाही? मी काल जेव्हा आले त्यावेळेला मी बघितलं बऱ्याच इथे टपऱ्या ठेवलेल्या होत्या, टू व्हीलर लागलेल्या होत्या, आजूबाजूला खूप कचरा होता आणि अतिशय खराब स्वरूप इथे आपण सगळ्यांनी, खरं तर 5-6 महिने झाले तयार होऊन, परंतु आपली सुद्धा जबाबदारी आहे. आताही आपल्याला विजयरावजींनी सांगितलं की भाजी मार्केट आता पूर्णतः तयार झालं आहे. ज्या वेळेला रस्त्यावर भाजी विक्रेते बसतात त्यावेळेला कोणीतरी घ्यायला येतं, ते टू व्हीलर उभी करतात, भाजी घ्यायला थांबतात आणि रस्त्यावर अतिक्रमण तर होतंच, परंतु येणाऱ्या जाणाऱ्यांना वाहतुकीचा अडथळा होत असतो. त्याकरता आपल्याला भाजी मार्केट चांगलं असणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी परत एकदा आपल्याला सांगते की इथे फक्त आपल्याला भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांना बसता येईल, कारण त्याच्याच बरोबर मटण विक्रेते, मासे विक्रेते हे आले तर जे भाजी घेणारे असतात त्यांना त्रास होतो आणि ते घेऊ शकत नाही. त्यामुळे हा जो परिसर आहे माझ्या उजव्या साईडचा तो आपल्याला पूर्णपणे तिथे आपल्याला जे काय चिकन असेल, मटन असेल सगळं आपण तिथे विकू शकतो आणि इकडच्या परिसरात आपल्याला मोकळी जागा अजूनही करून दिलेली आहे पुढच्या. त्यामुळे इथे फक्त भाजीवाले आणि फळवाले जर बसले तर अतिशय चांगलं होईल अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. आज इथे आपल्याला एक डिझाईन दाखवत आहे, जे आपण सगळेजण जे 73 असतील, 75 असतील किंवा 80 असतील, आपण सगळेजण आहात, त्या सगळ्यांना सारख्या मापाने जेवढ्यांची यादी आपल्याकडे आलेली होती त्या सगळ्या यादीप्रमाणे आपल्या सगळ्यांना इथे आखणी करून देण्यात येईल आणि आपण या भाजी बाजाराची शिस्त, त्याचबरोबर स्वच्छता आणि चांगली व्यवस्था आपण सगळ्यांनी ठेवायची आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.